ड्रायव्हर कसलेला आहे. जोडी बाद होण्यापासून त्याला वाचवली आणि आता मात्र गती घेतली आहे. वाढव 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 एवढ्या जोरात. 38 सेकंद 92 पॉईंट. सूरज कांबळे खालीवाले.
एकच करतेस.
बाल्या आणि मोर्या आला. डावीकडे आला बाल्या, उजवीकडे आला मोर्या. जोडीचा ड्रायव्हर प्रसाद. तालुका अध्यक्षांचा सन्मान करायचा आहे. प्रसादजी, आपण पुढे आपल्या प्रभाकरजी, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान करायचा आहे. तालुका अध्यक्ष मनोज देवरुखकर, महाराष्ट्र नवनिर्माण. सुट्टी वाजली, जोडी सुटली. बाल्या आणि मोर्याचा साथ पळतोय. प्रसाद शिंदे ही जोडी पळवतोय. इकडे विधानसभा अध्यक्ष जुनेदभाई बंदरकर यांचा सन्मान केला जातोय. जोडी जाऊन उभी राहिली. ड्रायव्हर आहे प्रसाद शिंदे. त्याने जोडी फिरवली आणि जोडी फिरली आणि तालुका अध्यक्ष मनोज देवरुखकर यांचा देखील इथे सन्मान केला जाणार आहे. कुठे गेली जोडी? आली. बराच वेळ गेला. 31.99 विद्याधर हे दिसतोय. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सहसंपर्क अध्यक्ष किरण चव्हाण यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. ड्रायव्हर बघा काय मेहनत घेतोय जबरदस्त. झेंड्यात जाणाऱ्या बैलाला या ड्रायव्हरने वाचवलंय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आता मात्र गती वाढायला पाहिजे. ओंकार घाणेकर, नामांकित असं चिपळूण तालुक्यातला ड्रायव्हर. 22-11. ज्या ड्रायव्हरनं यंदाच्या 3 महिन्यामध्ये 115 गुलाल घेतले, संगमेश्वरवाला 115 गुलालांचा कालपर्यंतचा मानकरी. सुंदर अशी जोडी पळते बघा या ठिकाणी. संजय आणि बाळ्या पळतोय. सुरेश दादा कुर्णे, उप तालुका प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. सुरेश कुर्लेकर. जाऊ जोरात, जाऊ जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी सुटली आहे बघा. हे आता चंदनात घे, चंदनात घे, वाडे, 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 वाडे. जाऊ जोरात. जबरदस्त गती लागली आहे. पांढऱ्या गुरांचा मुलगा मुन्ना गुरव. 15 सेकंद 90 पॉईंट. सुंदर आणि पाखऱ्याची जोडी पळते. बघूया बाबा काय करतो. या बाबाने परवा केळंब्याच्या मैदानावर चमक दाखवली होती. ते बाबा आज या ठिकाणी बघूया भांबेडच्या मैदानावर काय करतो. भांबेड गावाचा खरं तर इतिहास आहे. बैलगाडी करमेळे गव्हाणेकरांचा पाखरे आणि सुंदर आला. 11 आहे काय? मला वाटलं धावाला येणार नाही, तो तेजूदादाचा गावाला आहे. 11 नंबर अरुण गुरव प्रभानवल्ली, हरण्या आणि पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर अवधूत रामाने नाही म्हणतोय. बैल पळाले. हा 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 हा, काळा मोरा पाडा बघा काय गती आहे त्याला. जबरदस्त, पण दुर्दैवानं नांगरी.
तांबेडगावचे पोलीस पाटील आकाश दुबल. ड्रायव्हर नवीन आहे पण तावाचा दिसतोय. सुट्टी मेकर तयार, बैल मागे लावा जरा. पुढचे पाय बैलाचे रेषेवर असायला पाहिजे. अतिशय देखणे नियोजन आहे. अतिशय सुंदर अशी पारदर्शक स्पर्धा. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ड्रायव्हर, ज्या ड्रायव्हरने 5 लाख रुपये मागच्या वर्षी जिंकले होते तो सिद्धू गोपाळ. असू दे, असू दे कार्यकर्ते. अहो, एखाद्या जोडीला दोन दोन सुट्टी मेकर जास्ती लागतात, येऊ दे. सुंदर अशी जोडी पाहिजे बघा. अप्रतिम वेगाची जोडी. अरे, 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 अरे. पळायला आला सुजित रेलेसे, बोरगावकरांचा शंभू आणि उजवीकडे आला बच्चा, जोडीचा ड्रायव्हर राजू. ए शंभू! सुंदर अशी जोडी आहे बघा. बाहेर बाहेर जाते. राजू यांना अंदाज घेतलाय. चांगल्या चांगल्या जोड्या घेतात जातात. हे फिरे. आणि आता बघूया काय करतोय शंभू आणि बच्चा. 15 सेकंदाचा रेकॉर्ड आहे मुन्ना गुरवचा. अतिशय सुंदर. 17.92. नामांकित असा ड्रायव्हर आहे. गावठी जोडी पळवतोय, पण हा आतमधला बैल कावरा बावरा झालाय. बघा कसा पळतोय, अंग मारून अंग मारून बैल पळतोय. जुयान जाधवला काहीतरी करावं लागणार आहे. वाडे वाडे, बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले, गती वाडे. येऊ दे जोरात. कुठे गेला? आला, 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 आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 24.63 बरोबर आहे ना? पण मला आकडा जर इकडून चुकीचा दिसला तर सांगा.
जरा याची चांगली बनव, सावकाश कर. कोण आहे? डमरू आहे. एवढ्या वर बघ. हलवून कसं अजिबात टेबल टेबल ठेवा, हलवून.
भांबेड गावातल्या ज्या जोड्या पळणार आहेत त्यांच्यासाठी मानाची अशी 2 फुटी गदा दिली जाणार आहे, पण ती जोडी गावातलीच असायला हवी. अतिशय सुंदर पिकअप घेतला प्रसादना. सुंदर फिरो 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 फिरो. एवढे जोरात, एवढे जोरात. सुंदर जोडी पळते. शिवा आणि शंभूची जोडी आहे. प्रसाद शिंदे ड्रायव्हर आहे. गती वाढायला पाहिजे. वाढ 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 वाढ. अतिशय सुंदर अप्रतिम जोडी पळाली. 19.04. बघा कशी पळते, एक रंगी एक शिंगी. अतिशय जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग आहे. फिरे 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 फिरे. पहिला फिरायला पुढे का गेली, फिरायला पुढे का गेली? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढ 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 वाढ. एवढे जोरात, एवढे जोरात. थोडासा बाहेरनं बाहेरनं आला पण सुंदर आला. 19.12. साज आहे.
जबरदस्त, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. प्रेक्षकांचा चांगला सपोर्ट मिळतोय. हे बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले. ड्रायव्हर असा काय करतोय?
बरोबर नाही बनवली.
मी सुरुवातीलाच म्हटले, ज्या ड्रायव्हरला कासऱ्याचे जजमेंट आहे तोच या मैदानात बाजी मारणार. नुसतं पाठीकडनं धावून नाही चालणार, कासऱ्यावर बैल फिरायला पाहिजे. बाहेरचा बैल जबरदस्त आहे. त्या वर्षातलं चिखलाचे शेवटचे महिने आणि सोने असतात, पण आज काज्याला आणलंय सुट्टी करायला मुन्ना गुरव. जाऊ दे जोरात. एक सोन्या! हा गावठी गटातला सोने, गावठी गटातला सोन्या अजून पुढे आहे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. ड्रायव्हर नवीन आहे पण चांगला तरबेजासारखा धावतोय. फिरो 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 फिरो. गेला, फिरला का गेला? इथून काही दिसत नाही. फिरला, हरकत नाही. कौतुक आहे, नवीन ड्रायव्हर आहे पण हरकत नाही. अतिशय सुंदर. वाढव वाढव वाढव. 29-70. काय झालं? सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे. जे ओंकार घारेकरनं केलं ते अवधूत करतो ते जोडीदार. तो मुन्ना गुरव अजूनपर्यंत पहिल्या नंबरवर आहे. 15 सेकंद आणि 90 पॉईंट मध्ये त्यानं लाडक्या आणि चंदरला पळवलं होतं. मामाचा बैल एक पळवला होता भाच्यानं. आता बघूया काय करतोय. त्याचा राजा आलाय उजवीकडं आणि डावीकडं आलाय सम्राट.
आणि शंभू आलाय आलाय.
ए राजा, सुट्टी मेकर काय करतात? एकामेकाकडे बघत बसले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. हे राजाला आदरे. मुन्ना गुरवचं कौतुक आहे, खरोखर कौतुक करायला पाहिजे या ड्रायव्हरचं. अतिशय जबरदस्त. वाढव वाढव वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. 18-84. निश्चितच बघा, मी बोलत नाही, स्टेजवरची बसलेली मंडळी.
शाहीद पाठी थांबणार आहे यांना पाठी कर.
गावठी गटामध्ये गुलाल घ्यायचा असेल तर 24-63च्या आतमध्ये यावं लागणार.
ए बाबू.
जबरदस्त जोडी सुटली. अतिशय सुंदर गती लागली आहे, सुंदर अशी गती आहे. अप्रतिम असा ड्रायव्हर सुद्धा पळतोय. घे घे, बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 मलिंगा, आला मलिंगा. चल ये. जबरदस्त. 18-88. ए राजा, चल जाऊ दे जरा. अवधूत गती वाढायला पाहिजे, अवधूत गती वाढायला पाहिजे. 15 सेकंदाचा रेकॉर्ड तोडायचा आहे. काय झालंय? परतानावर बराच वेळ जातोय. फिरायला पाहिजे, पहिले फिरायला पाहिजे. फिरा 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 फिरा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला, गती वाढायला पाहिजे. 21-14. लहान लहान मुलांना सुद्धा या जोडीची नावं माहित आहे. छकड्यामध्ये ही जोडी धुरळा पाडते. आज बघूया भांबेडच्या या नाविन्यपूर्ण अशा मैदानावर काय करते.
हे बाबू नो.
देवागुरुच्या हातामध्ये जोडी दिली आहे. देवागुरु हा सुद्धा एक नामांकित ड्रायव्हर आहे, ज्याच्या नावावर 90 ते 95 गुलाल आहेत यंदाच्या वर्षातले. तो देवागुरव. आज बघूया गोवळेकरांचा निशान आणि पिंट्या 15 सेकंदाचा रेकॉर्ड तोडणार का? ए पिंट्या! जबरदस्त गती लागली आहे. सुंदर अशी जोडी पाहिली आहे, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, वाडा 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 वाडा, फिरे. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव वाढव वाढव. आला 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 निशान आणि पिंट्याचा साज आला. एवढे जोरात. 19:52. आणि उजवीकडे आला मन्या देसाईचा मल्हार. जोडीचा ड्रायव्हर साहिल चालके चिचगरीवाला. चिपळूण तालुक्यातली जोडी आहे, जबरदस्त वेगातली. ए सोन्या! चालव दे जोरात. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर जोडी पळते. घे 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 घे, फिरो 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 फिरो. काय झालंय? बाहेर काय जाऊ दे, सोड. डावा बैल सुटला उशीर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ए पांडू, बघूया काय करतो प्रसाद. झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. पांडू आणि पिस्टनचा साज पळतोय. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. फिरो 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 फिरो. अतिशय सुंदर जोडी पळवतोय तो प्रसाद शिंदे. ए सर्जा, सर्जा कुठं निघाला? झेंड्याकडे. ज्या आकाशनं 115 गुलाल घेतले तो नामांकित ड्रायव्हर आहे. फिरो, चल घे बाहेरच्या बाजूला आत घे. सर्जा झाला ताड झाला. बघा सर्जा कसा परतानावर. फिरो फिरो फिरो. ड्रायव्हर काय करणार? एवढा बैल ताड झाले, ड्रायव्हर किती ओढून ओढून ओढायचा त्याला. आला काय? आला आला. 29:40. पण कोणीतरी नवीन ड्रायव्हर दिसतोय. सलमान खान सारखे बंद उघडे ठेवले नाहीत. हा चल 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 चल, जाऊ दे. गती वाढव, गती वाढव. काहीतरी कर, जीवाचा नाही शिवा ठेव. मालकान तुझ्यावर विश्वास दाखवला नाही, तो विश्वास सार्थकी लाव. फिरे फिरे फिरे. झेंड्याला घासून परतान केला नाही. एवढे जोरात. आता गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. गेला.
ए बाबू.
ए सलामी देतोय सुलतान. ए सुलतान, जबरदस्त वेग लागलाय सुलतान आणि नंद्या. नंद्याचा वेग बघा काय. घे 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 घे, वाढव वाढव वाढव. काय झालं? बैल पुढे आला का? पुढे गेला. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे आला का? आला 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 आला. आज मात्र नंद्याला सुलतान कमी पडला. एक नामांकित जोडी आली मैदानात. अतिशय सुंदर जोडी पळते, राजूलाल स्वतः जोडी पळवतोय. बघूया काय होतं या ठिकाणी. झेंड्याला घासून जोडी चालली आहे. सुंदर अशी जोडी करताना मात्र पुढे जातोय. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, बराच वेळ लागला, येऊ दे जोरात. 17-80. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा आकाश दुधान ही जोडी पळवतोय. सुंदर असं परतानावर जोडी गेली, अप्रतिम परतान झालंय. गती वाढायला पाहिजे, येताना गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बांधान बांधान आला, बराच वेळ जातोय. 18-47. 47 नंबर भैरी चंडिका प्रसन्न पेरू नागरी शिरवली तालुका चिपळूण मधली जोडी आली आहे. उजव्या बाजूचा बैल जर मागे घ्या.
गोळ्या घेतल्या नाही.
पंच सांगतात बघा तुम्हाला.
चित्ती
आला आला.
विषय याला दोघं जण मारते का मी?
सुंदर असं वेगाची जोडी आहे. बघूया साहिल चालते आज या ठिकाणी या जोडीवर किती वेळ नोंदवतो. अतिशय सुंदर गती लागली. आज प्रत्येक असं प्रस्थान झालंय. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. 16-14. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडी पाहिजे. पिंट्या आणि गब्बरची जोडी आहे. या ठिकाणी सुनील कांबळे ज्येष्ठ उद्योजक उपस्थित झाले आहे. आयोजकांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत. सुंदर अशी जोडी पळवतो विहान जाधव गुलालकर. जोडी पहा. हो हो. देवा. टायगाला सुट्टी चुकीची झाली. परत एकदा ओंकार घाणेकर आपला कसं दाखवतोय. जाऊ दे पुढे, फिरे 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 फिरे. जबरदस्त. या ड्रायव्हरनं मगाशी सुद्धा आपला कसं दाखवला होता. जबरदस्त गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. अंतिम टप्प्यामध्ये आज मात्र सोन्या कमी पडला. 18-7. सोन्याने सागरचा साथ देवागुरु. गती वाढायला पाहिजे देवागुरु, गती वाढायला पाहिजे. 15.90चा रेकॉर्ड तोडायचा आहे. गती वाढव, गती वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर अशी बैल पळतात, पण गती मात्र वाढायला पाहिजे. बांधाच्या कडे कडेनं आला, बराच वेळ गेला. 21.
मुन्ना गुरु.
आपलं कोकण सौंदर्य सबस्क्राईब करा रे. तुम्हाला आजची व्हिडिओ
रिंगणेकरांचा
युट्यूब चॅनल आहे आपलं कोकण सौंदर्य.
बालूवाले आहेत ना? भालेकर पिंट्या आणि नंद्या जोडीचा ड्रायव्हर बाबा.
अर्धा परत पळतोय.
जाऊ दे जरा, जाऊ दे जरा रे पिंट्या.
जाऊन दे, जाऊन दे.
कमी करतो, वाढव त्याला, वाढव त्याला. ड्रायव्हर बघा काय प्रयत्न अरे, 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 काय करतो? ए प्रेक्षक, ते नेट सांभाळा ए. माश्यांना झिला लावतात तसं हलवताय. एवढे जरा. दिलीप आगरे, दिलीप आगरे, आपला विनंती, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर या. जोडी आली मैदानात. परत एकदा देवा गुरव या ठिकाणी जोडी पळवतोय. पांडू आणि दौलतचा साथ करतोय. जबरदस्त वेग लागलाय. बघूया देवा.
आले, आले, आले. चल, चल, चल.
अतिशय सुंदर टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. 16 सेकंद 23 पॉईंट. हो काजा. काय बैलाला कशी लागले बघा. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. देवा गुरव या मैदानावर व्हायला पाहिजे.
उलट भारी आहे तो.
आला का, आला का? आला जबरदस्त. आतला बैल जबरदस्त आणि बाहेरचा सुद्धा तितकाच सुंदर. 19.